50 रुपये आणि शेठ.
500.
चला 500, 600, 700, 800, 1000 रुपये, 1000 रुपये गोल्टी. 50 रुपये बोला.
अरे 1050.
चला 1050, 1100, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1305 रुपये, 1310 रुपये, 1314, 1400 रुपये आणि शेठ बोला.
1200. 12.25. अरे 1300 रुपये. 5. 25. 14. 500.
चला 500, 600, 700, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 900 रुपये, ये 900 रुपये एम मार्क बोला.
75. एम मार्क. 1000.
चला 1000, 1100, 1200 रुपये, 800, 900, 1000 रुपये, 1000 रुपये, 1050, 1100 रुपये, 11.25, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225, 1250 रुपये, 1275 रुपये, 1275 रुपये, 1300 रुपये जीवार शेठ.
1000. 11.25. 12.25. चला.
बोल.
900.
चला 900, 1000 रुपये, 1025, 1100 रुपये, 1100 रुपये जीवार शेठ, 100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300, 800, 900, 1000 रुपये, 1100, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1305 रुपये, 1305 रुपये, 1310 रुपये आणि शेठ 1325 रुपये जीआर शेठ.
25. 12.25. भाऊ 12.5. 11. 12. 12. 5. आणि शेट. आणि शेट. 13.25 आणि शेट.
500 रुपये, 500 रुपये, 525 रुपये, 550 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये बोला.
5.25. 25. 600.
1100, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 1230 रुपये, 1230 रुपये, 1230 रुपये, 1230 रुपये, 1250 रुपये जीआर शेठ.
11.75. 12.25.
बोला बोला.
हॅलो. 11.50.
चला 1100, 1150, 1200 रुपये, 12.25, 1250 रुपये, 1275, 1300 रुपये, 1325, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1360 रुपये, 75 रुपये, 1375 रुपये.
12.25. 75. 13.25. कौन सा गाडी? हा, ठीक आहे, ठीक आहे.
अनिल शेठ माल कोणता बी एक 1380 तुला घ्यावा लागेल जुवार शेठ, माल भारी.
मान 14 रुपये कर, चला. अरे 14 आणून कर ना.
अरे बॉर्डर खुली तर कल्याण रुपये, 725 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 900 रुपये, 910 रुपये, 915 रुपये, 915 रुपये जुवार शेठ बोला.
हा, 800. 900. मनावरा मनावरा जरा.
1100, 1150, 1200 रुपये, 1225 रुपये, 1300 रुपये,
1200. 1300. 1150 वाटाय.
1150 रुपये, 1150, 1200 रुपये, 1250 रुपये, 1260, 1270 रुपये, 1300 रुपये आणि शेठ.
1250. मान 13 चल.
चला 11.5 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये नाही का रुपये जुवार शेठ बोला.
12. दिले त्यांना, दिले घरी. 1000.
मला 1000, 1100, 1200 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1100 रुपये, 11.25, 1150 रुपये, 1200 रुपये, 1205 रुपये, 1210 रुपये, 1250 रुपये, 1295, 1260 रुपये, 1265, 1270 रुपये, 1275 रुपये, 1280 रुपये, 1280 रुपये, 1285 रुपये, 90 रुपये, 1300 रुपये ज्वार शेठ.
13. 14. 1.25. 12. 5. 1250 आणि चला. 55. 75. 65. 75. 80. 1350 चला.
1000, 1100, 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1305 रुपये, 1310 रुपये, 1320 रुपये, 1320 रुपये, 1320 रुपये, 1330 रुपये.
सव्वा. 12.5. मान 13 चल. 5. 20. आणि आणि भाऊ
काय 900 1000 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1050 रुपये, 1060 रुपये, 1100 रुपये, 1105 रुपये, 1105 रुपये, 1110 रुपये, 1110 रुपये, 1125 रुपये, 1125 आणि 1125 रुपये, 1125 रुपये, 1125 रुपये, 1130 रुपये, 1140 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 750 रुपये, 750 रुपये अनिल शेठ.
त्यांचे 11 त्यांचे 5 त्यांचे 50 अय अर्धा 1000
चला 1000 1100 1200 रुपये, 12.25 1250 रुपये, 1250 रुपये, 1255 1260 रुपये, 1270 1280 रुपये, 1280 रुपये, 1290 रुपये, 1300 रुपये, 1310 रुपये, 1315 रुपये, 1315 रुपये, 1315 1355 रुपये, 1355 रुपये, 1360 रुपये, 1305 किती?
सव्वा 55 एक ना 13 5 55 60 65 65 13 65
चला 12 किती? 1365 1370 रुपये, 1380 रुपये, 1400 रुपये अनिल शेठ.
80 मार 14 800 800 1200
चला बोला. चला 800 900 1000 1200 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये,
तुम्ही येऊ 1100
50 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये ज्वेलर शेठ, 1000 रुपये, 1050 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 अयो रुपये,
1100
काय का तुम्ही त्या
1050 रुपये, 1050 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये,
1100 दाजी धन्य ना दोन थांबा जरा. 11.5
अजून फोडून घ्या.
1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 12 1125, 1150 रुपये,
हो भंडे पाटील.
55
1125 900 1000 1100 1200 रुपये, 12.25 1250 रुपये,
1.25
13.
1250 रुपये, 12 1300 रुपये, 1310 रुपये, 1315 रुपये, 1315 रुपये, 1320 रुपये, 1320 रुपये आणि
तुमच्या काय ठीक आहे, काय कळा राव.
700 रुपये, 725, 750 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, डबल वेस 1000 रुपये अनिल शेठ.
800 850 800
चला 800 900 1000 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1230 रुपये,
11.5
काहीच कळालं नाही मला.
1250 रुपये, 1260 रुपये, 1270 रुपये,
1000 का काय तरी.
13 अरे घे अय अनिल का तुम्ही जाणार का?
1300 रुपये ज्वारशे, ज्वारशे एक मिनिट, 1150 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये अनिल शेठ रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये डबल एस, 400 500 रुपये, 500 525 550 रुपये, 550 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये, 700 रुपये अनिल शेठ, ते 400 500 600 रुपये, 550 रुपये, 550 रुपये ज्वार शेठ.
1200 चला. हा मांडा. 500 रुपये 550. मांडा. सव्वा.